काम कर पटकन, नाहीतर मी तुलाच मारून टाकल.
तर कसं काय मंडळी, मजेत ना? स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, म्हणजे तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये. तर आज एवढे काम आहे, एवढे काम आहे की मी सांगू नाही शकत. ॲक्च्युली अक्षरशः म्हणजे काम करता करताय ना आम्हाला 3 वाजलेत ब्लॉग स्टार्ट करायला, कारण की नवीन स्टॉक आला आहे. त्याच्यानंतर परत पाठवायचं पण आहे आपल्याला, जे पार्सल आहेत ना, म्हणजे काही होलसेलवाल्यांना पाठवायचे तर ते सुद्धा पॅकिंग चालू आहे, जसं तुम्ही बघू शकता. आणि आपला चांगला बोले
अमन चांगलं बोले, खूप अमलगिरी करायला लागलेलं आहे.
तर एवढं सगळं काम आपलं चालू आहे तुमच्या आशीर्वादाने, एकदम छान चालू आहे करिश्माचं, एकदम मजेत आहे. तर असंच प्रेम आणि असाच विश्वास माझ्यावरती तुमचा कायम असू द्या. तर ठुसून तर मी घरूनच आली, पण परत एकदा मी ठुसणार आहे रोशन सोबत.
आपल्याला पोळ्या नाही आणल्या काय?
आणलं ना भाऊ.
हा. नाही तर मी मरूनच असतो इथं.
बाई.
मला जेवण डायरेक्ट नीट मग डायरेक्ट तिथं गेला असतो. मी तुझं दादा म्हणेल डायरेक्ट तिथं जायचं, तिथेकडून 20 रुपये यायचे म्हणे, तिथं जायचे 4-5 पोळ्या घेऊन यायचे आणि खात बसायचं म्हणे डायरेक्ट.
हा एवढ बाई गाईज, कोणाचं ना जेवण नाही काढायला पाहिजे, पण ठीक आहे, तो काम पण करतो त्यामुळे काही नाही. आणि त्याचं एज पण आहे ना, कारण की तो आता जेवल तर त्याच्या हड्ड्या बिड्ड्या मजबूत होतील, असं गलत फॅमी त्याची. <laughs> खाऊन खाऊन मंद होतोय तो.
गलत फॅमी कोणत्या अँगलला खाल्लं तर आज काम करेन ना मी, खाल्लं नाही मी काम करेन.
तर एक काम त्याला 4 वेळेस सांगावं लागतं मला. काय करू मी या पोराचं, तुम्हीच सांगा आता कमेंट मध्ये.
कधी सांगितलं 4 वेळेस?
कितीतरी वेळेस सांगितलं सांगितलं
नाही सांगितलं, फक्त मोजायचं सांगितलं, 8 वेळेस सांगितलं, 4 वेळेस नाही.
बघा आता तुम्हीच. आणि हे जे कुर्ते आहेत ना, मी त्याला 2 दिवसापासून सांगितलं होतं त्यांना बांधून ठेव, बांधून ठेव. काय करायचं, बांधायचं आणि तिथं फेकून द्यायचं कोपऱ्यात, किती घाण वाटती. तर आता ते माझ्या हिशोबाने होणार सगळं. मी आतापर्यंत कस्टमर केले. तर बघा गाईस किती काम चालू आहे भरभरून, जेवायला सुद्धा वेळ भेटत नाही आम्हाला.
4 5 5.
36.
36 चे कोणचे कोणचे दे ना मला.
हे इथं 36.
10 10चा बंच केला काय तू?
20 20चा केलेला आहे. हा अजून एक 36चा आहे.
Karishma 11 12
Karishma.
तर आता सध्या
13 14 15 16 17 18 19च आहे हे.
काउंटिंग चालू आहे. काउंटिंग एक तिथं सिंगल होता ना, मी दिल तर बघ.
हे 20 ना?
हा, काउंटिंगला दिल तर ते तिथं कागद गेला बघ. तर आता सध्या काउंटिंग चालू झालेली आहे.
18 19 20 21 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. हे 30 आणि ते 20, 50.
लिहून घे पण. या
पायजामा भेटेल ना याचा?
दीदी ब्लॉग मध्ये ध्यान नाही देऊ
काय रेंजचे?
तो 499चा आहे आणि हा 149चा आहे.
शकत का बर की कस्टमर आलेले त्यामुळं.
आपल्याला 7-8 लागतील बघा.
तरी पण ते बोलत आहे.
ते दोन तीनच अवेलेबल, ते संपला स्टॉक. हा भेटून जाईल किती मुलांना, म्हणजे हे पण छान वाटतं ना, लेडीज जेंट्स दोन्ही पण आहे.
पोरा पोरांना बघा. दोन्ही केवढे रेंज?
हे का
आपण ज्या 7-8 घेतलं तर डिस्काउंट भेटेल ना?
तरी पण 149 लाच आहे, म्हणजे ती ऑफर चालू आहे ह्या शॉर्ट कुर्त्याची.
आता सध्या म्हणजे कस्टमरचे फुल ऑन फायर चालू आहे.
आणि तो जो फुल आहे ना तो 499चा आहे, पण त्याच्यात एवढे नाही अवेलेबल, तीनच असेल.
फायर नाही तसं पण स्वराज्य फायरच मोडमध्ये आहे.
एकच फायनल रेट
कम से कम आम्ही राजस्थानला 50 ऑर्डर डिलिव्हरी केलेले आहे
ठीक आहे, ठीक आहे, काय विषय नाही.
मग आता कोणतं पाहिजे
आणि
धन्यवाद.
तुम्हाला?
रेट चेक करायसाठी असं म्हणलं एकदा रेट काढून जावा म्हणलं.
फुल फायरमध्ये स्वराज्य मेन्सवेअर चालू झालेलं आहे.
हे ना, हे शॉर्ट कुर्ती तुम्हाला ना ग्रुपमध्ये पण
तर या आणि
हा,
द्यायला पण आता,
स्वराज्याला एकदा
तर ग्रुप मध्येच पाहिजे आम्हाला.
कारण की 150 रुपये काही जास्त मोठी गोष्ट नाही.
भेट द्या आणि खरेदी करून
हा
आणि जीन्स वरती पण तुम्ही यूज करू शकता.
नक्की जा.
हा ना.
आता सध्या पेपर कॉटनचे टू टोन वाले
फोटोज वगैरे काढायचे
नाही नाही, ठीक आहे, आता काही
खूप चांगलेले आलेले, तरी मी बाहेर जाऊन दाखवतो.
ते एवढे नाही भेटणार. ते आता ना ऑनलाईन चालू होतं ना आपलं, तर ते संपून गेलं सगळं ऑनलाईनचं.
आता 14 एप्रिलचे
आजच आपण का कालच
हे बघा, म्हणजे बाहेरून एवढं भारी दिसतात, खूप भारी फुल फायर झालेलं आहे स्वराज्य मेन्सवेअर.
17. कैसे कैसे बंदा भाई तूने ये
तसंच बांधा.
ऐसा बांधा, ऐसा कैसे बांधा? इस पे 20 लिखा तूने और ये तो भर रहे 17 ही.
हा
ये
नीट मोज का माय. 2 मिनिटं. तर काय जिथं ऑर्डरचं नेम, नाव, पत्ता सगळं टाकण्यात येत आहे. तुम्हाला पण ऑर्डर करायची असेल तर आता सध्या बंद झालेली आहे.
<laughs> होलसेल चालू आहे सध्या.
होलसेल चालू फक्त. हे आता चाललं सध्या. कुठं चाललं? जळगाव, धुळे.
शिरपूर डिस्ट्रिक्ट धुळे.
हा, तर खानदेशवाल्यांनो तुम्हाला येऊ शकतं. तर जे खानदेश,
जे खानदेश
हा तिकडचे तीच खासियत आहे.
हा का?
तिकडचे गाणे ऐकतो आम्ही, तिकडचेच गाणे ऐकतो, खानदेशी गाणे.
तू तिकडचाच आहे ना?
हो, जामनेर.
डिस्ट्रिक्ट धुळे. खूप जास्त प्रेम दाखवल्याबद्दल धन्यवाद.
आभारी आहे आम्ही तुमची.
असंच ना कंटिन्यू जर स्वराज्य चाललं ना भाई, स्वराज्याच्या खूप साऱ्या फ्रँचायसी होतील मग.
मी एक घेणार आहे, म्हणजे मी एक घेणार आहे, पण इथं नाही, गावाकडे घेणार आहे.
गावाकडेच टाकण्यात मजा आहे. जो बिझनेस गावाकडे आहे ना भाई.
इकडे नाही, ते गावाकडे कोणते दुकान नाही अशी. जर त्यांना बी कोणाला स्वराज फ्रँचायझी घ्यायची असेल तर ते कॉन्टॅक्ट करा. ह्यांना नका करू, मला करा. मी
बर, म्हणजे हा कमिशन काही.
मुख्य कामगार मी येतोय. चल पाहू शकता तुम्ही.
फ्रॉम स्वराज स्फेअर नंबर टाकण्यात आहे.
तो गाइज, आज का काम खत्म हो चुका है ऑनलाइन वाला, तो अभी हम खाना खाएंगे. बहुत जोरों शोरों से भूख लग चुकी है मेरे पेट.
पोळ्या किती आणलेल्या आहे पण?
काय
पोळ्या
आणलं ना भाऊ पोळ्या?
किती किती आणलेल्या तरी?
दोन आणले, एक तू खा, एक मी खाते.
दोनच? अरे तुला मी तीन चार आणायला सांगितलं होतं ना ग मग.
तर मग मी एक खाते, तू एक खा ना.
अरे नाही, एकच उरेल, एकच. मी दोन खाल्ले सकाळी.
तो गाइस, अभी ये पार्सल निकल जाएगा थोड़ी देर में धुळे. कैसे फेंकता मैं. तो गाइस, अभी ना हमको खाना खाने के लिए 4:30 हो चुके.
4:30 हा?
एवढंच पेपर घेतला का रे माकड तोंड्या?
ये ना, थांब, मोठा घे.
बस आला. तर माझ्या टिफिन मध्ये काय मी दाखवते तुम्हाला.
हा घ्यायचा का एवढा?
अरे हो, ओपन. अच्छा, हे बघा याचा डब्बा. आणि भाऊची बघा किती सोय, जेवता जेवता स्टँड बिंड आहे का एवढी, वरती एसी कंटिन्यू चालू.
आता आता तू आल्यावरच होती ती, नाही तर मी बंद करून ठेवतो. मला फक्त गेम खेळायची ना आम्हाला चालू.
त्याच्यानंतर पोळी दिली मम्मानी, याच्यासाठी पण दिली आणि खाली दिली असं चटणी. मी काल नाही का चटणी आणली कराळ्याची, तिळाची आणि आहे आणखी काहीतरी. मम्मानी लोणचं नाही दिलं. माझा टिफिन खोल रे. बटाट्याची भाजी याची. तो गाइस, मैं इसको ना मेरा टिफिन खोलने के लिए लगा रही हूँ.
बटाट्याची आहे. अजून ये.
खोल ना.
थांब ना जरा.
हे लयच ढिल्ले राव.
माझा डब्बा होती.
चार चार डब्बे आणतो बिनलाज. आज पुरणपोळी नव्हती का?
सकाळीच खाऊन घेतली आज.
माझ्या अगोदर पुरणपोळी खातो. बघा अशी भाजी दिली आहे, म्हणजे ती शेंगदाण्याची शेंगा आतमध्ये आहेत, याची बटाट्याची आहे आणि त्याचे भाऊचे पा लईच नखरे बाई. पोरगी बी एवढे नखरे नाही करत गाईज, शपथ.
आता घ्या कचरा रेट पूर्ण कचरा करून टाकणार आहे मार्केटचा.
गाईज, ही भाजी ना मला इतकी आवडते ना, माझी मम्मी खूप छान बनवते.
40,000 रुपयात RX 100 मित्रांनो. 135 आहे. E3 double Japan carburettor आहे. हाफ किक स्टार्ट गाडी, इंजिनला काहीच खर्च झिरो खर्च एकदम.
तर अभी अभी मैं खाऊंगी. और ये देखो, कुछ भी कुछ भी देखता है.
माऊली एंटरप्राइजेस वाल्यांनी एकदम कडक ऑफर दिलेली तुम्हाला. 40,000 रुपयात गाडी असणार आहे.
याला अशाच ऑफर काऊन येतं काय माहिती.
मार्केट रेट तोडायला परत माऊलीवाला आलेला आहे मित्रांनो. आता घ्या कचरा रेट पूर्ण कचरा करून टाकणार आहे मार्केटचा.
एवढी टेस्टी ना, मला अशा भाज्या खूप आवडतात.
40,000 रुपयात RX 100 135 आहे.
म्हणजे मला भाजीपाला सगळाच आवडतो, पण मम्मी जी शेंगाची भाजी बनवते ना कच्च्या शेंगदाण्यात,
E3 double Japan carburettor आहे. हाफ किक स्टार्ट गाडी, इंजिनला काहीच खर्च झिरो खर्च एकदम. माऊली एंटरप्राइजेस वाल्यांनी एकदम कडक ऑफर दिलेली तुम्हाला.
एक नंबर.
40,000 रुपयात गाडी असणार आहे.
तर चला आता मी जेवण करते.
ए, मागं काच आहे.
आई हाय पिल्लू.
हाय म्हण तिला. खाली घे.
आणि काय म्हणतोय तो तुला?
तुझ्या दीदीलाच मार, तू तुझ्या दीदीला मार.
त्याला म्हण काम कर.
काम कर पटकन,
तुला इथं कामासाठी ठेवलंय म्हणा.
नाहीतर मी तुलाच मारून टाकल.
काम कर, काम कर म्हणून.
काम कर.
पिल्लू, लागन ना तुला बेटा.
बस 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 बस, रख दो अभी, रख दो, बस.
बस बस.
टाटा बाय बाय.
हे लागन लागन. पिल्लू, इकडे ये.
जा तिच्याकडे जा.
तिला खाऊ घाल, तिला खाऊ घाल.
इधर आ जाओ. आपका नाम बताओ, इंट्रोडक्शन दीजिए.
हनिष्का.
अनिष्का.
हलिस्का.
हे गाइस मन.
मन, हे गाईस, my
हे लाईफ.
हे लाइज नहीं.
name is Hanishka. असं आहे बघ, my name is Hanishka.
My name is.
तो जल्दी से लाइक करो.
लाईक करो, फॉलो करो असं.
लाईक करो, फॉलो करो.
ए!
काय?
जोर से बोलो.
झापूक झुपूक झापूक झुप.
दिला तर झापक झुपक झापक झुपक वाजत राहतय ग मन नहीं. <laughs> तो गाईस, ये मेरी हिंदीत काय म्हणता, माझ्या सिस्टरची मुलगी आहे. तर आम्ही ना तिच्यासोबत असे कार्टून्स ऐकत राहतो. ती खूप छान बोलती. तर आम्ही ना छोटा पंडित बनवणार आहे तिला. तर व्लॉगमध्ये आम्ही तिला दाखवणारच आहे की मेकअप कसं करणार आहे. पिल्लू, सांग.
असं.
हा, तर आमच्या पिल्लूला खूप जास्त सपोर्ट द्या, खूप जास्त प्रेम करा. आणि काय म्हणतात त्याला, ह्या व्हिडिओला पिल्लू किती लाईक आले पाहिजे?
दोन वन.
1 मिलियन.
लाईक आले पाहिजे ना फक्त 1 मिलियन?
फक्त लाईक.
हा.
हा, तर सांग तसं त्यांना.
फक्त लाईक.
1 मिलियन.
1 मिलियन लाईक.
आणि
आणि लवकरात लवकर माझ्या माऊच्या 100K subscriber करा म्हणा.
हा.
म्हण मग.
माझ्या माऊचा 100% लाईक करा.
भाई, आप सबस्क्राईब तो बनता है सच में.
सबस्क्राईब करा. जोरात मग सबस्क्राईब मन.
तिला
सबस्क्राईब करो, शेअर करो.
ओ हो, तर आता सबस्क्राईब तर बनतं. बघा, ती इतुशी आहे तरी सुद्धा तुम्हाला सांगते आणि तुम्ही ऐकत नाही म्हणजे चांगलं नाही ना हे. तर गाईज, आता मी ना हिला बनवणार आहे छोटा पंडित. सो तिचा मेकअप आणि कसं रेडी करतोय, तर ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला कंटिन्यू मी तुम्हाला दाखवणार आहे. सो हा व्लॉग कंटिन्यू बघा आणि थोडे शूट पण दाखवणार आहे मी, तिची ऍक्टिंग वगैरे पण दाखवणार आहे. ऍक्टिंग तर एक नंबर करते ती आणि देवाचे गाणे पण एक नंबर बोलती ती. तर हा ब्लॉग आहे ना शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तो चलो, अभी हम रेडी होते. चालायचं पिल्लू? चलो फिर अभी खडे हो जाओ. सगळ्यात पहिले तर आपण तिला धोतर घालू. ओढणी खूप जास्त मोठी आहे, पण I will try. पण शूज काढायचे बच्चा आपण हे काढू ना.
नको. नको.
Yes yes.
Shoes.
मला लगेच जायचंय.
नाही, थोडा वेळ अजून टाइम आहे.
हा, तर मग शूट झाल्यावर लगेच जाऊ. बरं ठीक आहे, राहू दे, लगेच जायचं मला.
शर्ट काढायचं आपल्याला, शर्ट काढा.
अरे हा, ये तो मैं भूल ही गया. वरती हात कर. ओ भाई साहब, किती फिटिंग आहे पिल्ल्या. पिल्ले, पिल्ल्याचे डोळे बंद झाले.
मागून.
नाही कपडे नाही करायचं.
इकडे काही नाही, ते फक्त छोटा पंडित बनवायचे. तुला व्हिडिओ दाखवू का कसा आहे तो? अच्छा, तू मेरा है अफसाना. विठ्ठल झालं
दिल्ल बांधा, दिल्ल बांध.
बस काय एवढं? ओके.
आणि
ये दे, असं पाय दूर दूर कर.
स्ट्रेच. या कमरेवर हात ठेव आणि थोडा राहू दे शर्ट. ऐक, तिला थंडी वाजते वाटतं.
ऐकत नाही.
ऐकूच झालं बच्चा, हो गया हो गया.
थोड़ी देर हमारा शर्ट प्लीज हमें पहना दो, थंडी लगेगी बहुत ज्यादा इसी की भी.
हो बाई, एसी है ना इसीलिए.
ते बघ तिने कसं आगळून घेतला.
पिल्ल्या 2च मिनिटं.
असं कर, तिला बॉडी दाखव आपली बॉडी. दुपारी कसं करत होतो आपण, बॉडी दाखव,
पीछे से आ जाओ.
बॉडी दाखव. या असं दोन्ही वरती वरती. आ या तिला दाखव.
पाठीमागे दाखव. असं कर असं. मग कसं करायचं? हो गया.
पकडी असं नाही घेतो, नाही घेत, नाही घेतो, नाही घेत. तो तसं तसं काम करतोय. घेणार आहे सगळ्या.
भिजायला.
त्याला म्हण, पागल आहे का रे तू?
पागल आहे का?
कामच करत नाही ते पोरग.
कामच नाही.
त्याच्याकडे पाय बरं आणि तू जरा मार बरं त्याला फटके दे त्याला जरा.
माझं कॅन्डीज खातो.
काय काय त्याला फटके द्यायचे जराशे आपण.
नको ना, माझं तोंड घाण करू नको ना.
नाही करत मी.
तर गाईज, छोटा पंडितचा प्लॅन चेंज झालेला आहे. पिल्लू खूप जास्त रडत होती तर तिने शूट करू दिला नाही. सो मी आता याला पंडित बनवणार आहे. तर आता तर मी तुम्हाला ना मेकअप वगैरे करताना तर नाही दाखवणार, डायरेक्ट थेट मेकअप वगैरे झाल्याच्या नंतर दाखवेल.
आग और पानी से बच के रहना. क्या पाणी कसं पाणी याचे दात बी मॅच झाले त्याच्यामध्ये.
इकडे घे.
लाल आले काय?
नाही, त्याच्यासारखेच आहे वाकडे तिकडे. पाणी अगरबत्ती लावायचे कानाला दोन.
अगरबत्ती कुठे?
ये इथे.
तो गाइस हमारा
बस पाणी
पाणी बन चुका है.
छोटा पंडित रेडी, तो अब हम करेंगे शूट.
आग
हाँ
अरे एकाच ह्याच्यात नाही, ते दोन ह्याच्यात आहे.
एका ह्याच्यात आहे, त्या लहान लेकराला दोन घातले, पण रिअल मध्ये एकाच ह्याच्यात आहे.
मग एका ह्याच्यात चार का? एका ह्याच्यात चार मग
एक ही इसमें क्या है? पाणी.
हाँ
कसं
पाणी
हाँ
एकदम मग रस गेलाय माय.
रस गेले म्हणा मा.
गाईज, याचा रस निघलाय आज, तरी पण याचं पाणी पाणी चालू आहे, म्हणजे रस.
तिकडे गाडी पण आहे, चला समोर.
कोणतं?
हे काय फोर व्हीलर.
मग तिथं जायचं का?
हा,
काय करायचं तिथं?
ती गाडीतून उतराल
ते आता तू असा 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 हात दाखवशील ना, गाडीतून नाही उतरणार मी.
असं, गाडी असंच असं उघडताना बाहेर असं दाखवू
गाडी कोणाची ती?
काय माहिती.
कोणाची असं फक्त असं दाखवायचंय. तू असं हात दाखवशी नाही थांबन. मग सांगताना मग पंडित सांगते बरोबर काय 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 नाही. त्याचा अर्धा वर बांध असा.
भाऊ, चटका लागला ना मी जिम्मेदार नाही बरं भाऊ, मी पहिले सांगणार.
गाईज,
लाईक करा, फॉलो, शेअर करा.
चटा म्हणता येत नाही.
अवेलेबल.
हा, अवेलेबल म्हण.
आवडले.
ए चला चला बाहेर चला.
गाईज, ये अगरबत्ती पाहायला चाललाय, कुठे चाललाय काय माहिती. तर गाईज, हे बघू शकता यांचा हसर, लोकांची रिएक्शन बघा गाईज. येतच आता बघता येईल ना. अरे
इकडे ऍक्टिंग माहिती तुला काय करायचंय?
अरे
असं कर.
मी नाही इकडून येणार, तू इकडे ये असा. मी असं लिहित राहीन तेव्हा तुला फक्त असा हात दाखवायचा आहे, ठीक आहे?
हा.
मग मी तरी बी मी असं कर त्याच्यानंतर चल चल बोलवते काय पानचट.
आ, इकडे.
ते बाबा कसे पाच. अरे यार,
काय नीट बघा.
Chota pandit मला मेन्शन करा, मी
फिरवू लागले ते.
हे घे हे घे.
हे अगरबत्ती धरे का तो?
ते अगरबत्ती संपून त्याला चटका लागल.
ए, आज संपलं आलं.
घे. पहिले ना मी राहते, तुला फक्त असा हात दाखवायचा.
1 2 3 स्टार्ट.
थांबणार रे यार, थांब ना जरा, 2 मिनिटं थांब ना.
अरे हात
श्वास घेऊ दे ना रे.
जरा स्टार्ट तर होऊ दे
तोंडा पुढे धरा तिथे. थोडा मागे धरा आता.
पहिले. थांब थांब थांब.
1 2 3 स्टार्ट.
ह्या हातात हे घाल.
काढून टाकणार ते थोडा वेळ.
काय करते?
पंडितच्या हातात ते नसतं.
पंडितच्या हातात दोरे त्याचं ते दिसनाच नाही, मला घाबरायचं. हा घे.
1 2
तू हसू नको, तुला इथं सांगायचं.
1
थांब रे, आताच नाही, थांब ना. हा घे.
1.
1 2 3 स्टार्ट.
घे. तुझ्या ह्याच्यात लाव म्हणजे नाही का आवाज येईल.
अरे बस ना आता.
हा घे ना.
कहाँ से आते हैं ऐसे लोग? डेंजर डेंजर.
हे असं जायचं कॅमेरा.
अरे बाप, पब्लिक स्टँड करायचं काय याचं?
अय, नाही मम्मी ते मम्मी.
ए, बरोबर राहू दे.
हा घे. हा ते मम्मी मम्मी असं म्हणायचंय मला. एक लास्ट टाइम घे. काय करतोय? हा हे परत एकदा घे.
काय करायचं?
रिएक्शन HD कर. 4K करण्यापेक्षा HD कर.
पब्लिक आलेली आहे.
आली.
गाईज, तुम्ही बघू शकता हिचा एन्जॉयमेंट.
12 मिलियन गेली. घे. हा चला.
गाईज, ब्लॉग पण चालू आहे.
ए, एकदा शूज दाखव बाळा त्याला. नाही नाही.
वा, खरं जाळं नाही.
जळाली जळाली.
हा ना, जिट्टूच लावलेलं आहे ना ऐकायला.
ते तुमचा कोणता डायलॉग लागतो?
हा घे. शूट बघितला.
पब्लिक स्टँड गाईज.
आणि ते सॉन्ग लाव ना, सॉन्ग.
बोल, तुझाच ब्लॉग आहे, मला काय.
तो गाईस हवा करेल आपण. लाव ना. तर गाईज, अशा प्रकारे आम्ही छोटा पंडितचा शूट केला आणि त्याच्यानंतर खूप लेट झालं होतं, सो त्यामुळे मी ना व्लॉग एंड करायचं विसरले. सो कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग? जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा. Thank you so much.